VSTF, a village transformed, a nation empowered.
ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशन के पीछे मूल विचार सरकार और कॉर्पोरेट्स द्वारा किए गए प्रयासों का अभिसरण है।
की ज्या प्रयोगामध्ये राज्यातील विविध घटकांनी एकत्रित येऊन पहिल्यांदा गावातल्या शेवटच्या माणसाचा विचार केला आहे.
चरण 1 में हमने समुदाय बनाने, सेवाओं को बेहतर करने तथा संसाधन बनाने पर गौर किया।
गुजरे वक्त में हमने कुछ वादे किए थे, वादे बदलाव के, वादे प्रगति के और वादे सुनहरे भविष्य के, उन सभी गांवों के लिए जो उम्मीद का सूरज देखने के लिए बेताब थे। हम भी निकल पड़े अपनी कर्म भूमि की तरफ, जिसे गांव के नाम से जाना जाता है। गांव में रहवासियों से बात करके पता चला कि उम्मीद नामक बीज जो हमने बोया था अब असल में पेड़ बनने लगा है, जिस पर विकास और बदलाव नामक फल देखे जा सकते हैं। आइए बात करते हैं एक ऐसे ही उदाहरण के बारे में जिसका नाम है जमली। यहाँ से बदलाव का कारवां न सिर्फ शुरू हुआ बल्कि पूरे जोर के साथ आगे भी बढ़ा। राशन कार्ड बने और घर घर अनाज पहुंचाया गया। हर बच्चे के लिए स्कूल बस सुविधा तथा डिजिटल एजुकेशन मुहैया कराई गई। साथ ही चिकित्सकीय सुविधाएं और शिविर भी गांव तक लाए गए। कच्चे रास्तों को भी पेवर ब्लॉक्स के जरिए मजबूत बनाया गया। साथ ही पानी की समस्या को हल करने हेतु कुएं खोदे गए और जल स्रोत रोपित किए गए।
आरोग्य तपासणी महिन्या 2 महिन्याला होतात.
राशन कार्ड नव्हते, पण लोकांना सर्वांना राशन भेटत आहे. पहिल्यांदा जायला मुलीला बस नव्हती, ते बस सुद्धा आता चालू झालेलं आहे.
शाळेला सर्वप्रथम एक प्रोजेक्टर देण्यात आलं. टॅबवर कशा प्रकारे शिकायचं या गोष्टीचं ज्ञान विद्यार्थ्यांना मिळू लागलं.
जमली में आए बदलाव को एक प्रेरणा स्रोत के रूप में देखा जाने लगा। इस अभियान के माध्यम से 450 ग्राम दूतों ने 1000 गांव को सशक्त तथा विकसित किया। जमली के बाद हमारा कारवां पहुंचता है लातूर जिले के उतका गांव में,
जहां विकास को एक नई परिभाषा मिलती है। शुरुआत होती है स्कूल डेवलपमेंट से।
आज सर्व शाळा ह्या बोलक्या भिंती झालेल्या आहेत.
VSTF आल्यानंतरचे कामं झाले, इतके स्पीडली झाले, हे खूप चांगली योजना आहे.
अब जानते हैं चलबुर्गा गांव की राय, जहां VSTF पहले चरण में मौजूद नहीं था।
आइए जानते हैं चलबुर्गा के सरपंच का इस प्रसंग पर क्या कहना है।
जसं उतका आमच्या शेजारील ग्रामपंचायतमध्ये कामं झाली तर आमच्या गावचा सुद्धा विकास होईल व कामं होतील ही आम्ही अपेक्षा बाळगतो.
महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियान 2020 नंतर असल्या प्रकारचा कार्यक्रम परत एकदा सुरू व्हायला पाहिजे असं सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आमची विनंती आहे.
चरण 2 में हमने आजीविका तथा भविष्य को बेहतर बनाने पर ध्यान दिया।
ॲग्री बिझनेसमध्ये वर्ल्ड बँकेच्या सोबत स्मार्ट प्रोजेक्ट हा देखील लॉन्च केलेला आहे. आपण वेगवेगळ्या माध्यमातून सिंचन उपलब्ध करून दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्पादकता वाढते आहे. पण उत्पादकता जरी वाढली तरी जोपर्यंत ॲग्री बिझनेस डेव्हलप होत नाही, जोपर्यंत त्या मालाला योग्य बाजारपेठ मिळत नाही, ती कनेक्टिव्हिटी जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याच्या आणि गावकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन होऊ शकत नाही. थेट मार्केटला एक लिंकेज मिळून आमच्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना त्यांच्या मालाचं योग्य रिअलायझेशन मिळेल, योग्य किंमत मिळेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात समृद्धी देखील त्या ठिकाणी येणार आहे.
अब आपकी पहचान करवाते हैं FPO यानी फार्मर्स प्रोड्यूसर्स ऑर्गेनाइजेशन से, जो VSTF के सानिध्य में किसान कल्याण जोरों शोरों से करता है.
VSTF मार्फत आमचं कंपनी ज्यावेळेस आमचं स्मार्ट प्रकल्पामध्ये निवड झाली, आत्तापर्यंत आम्ही आमच्या सभासदाचा म्हणजे कंपनी सुरुवात झाल्यापासून 20 शेतकऱ्याचा सुरुवात आम्ही केली होती. आता जवळपास 820 शेतकरी आपले ROCला रजिस्टर आहेत. आजपर्यंत आपण 5000 शेतकऱ्याचं प्रोक्युरमेंट केलंय. जवळपास 60 ते 70 हजार क्विंटल आपण खरेदी विक्री केली आहे आणि त्याचा जवळपास 100 कोटीच्या आसपास आपला व्यवहार झाला आहे. VSTFला रिक्वेस्ट करून वेअरहाऊस मोठ्या प्रमाणात घेतला. आपलं 2160 मेट्रिक टनाचं वेअरहाऊस आहे.
स्मार्ट प्रकरण के माध्यम से 70 FPOs किसान कल्याण के लिए तत्पर हैं.
कंचनी ऑर्गेनाइजेशन, चंद्रपुर.
शेतकरी कंपनीच्या फक्त 7 वर्षाच्या प्रवासात आम्ही जी सुरुवात आमची 10 लक्ष रुपयापासून झाली, तर आज आम्ही 77 कोटीचा टप्पा गाठला आहे. महिंद्रा कंपनीच्या CSRने आम्हाला VSTF मार्फत 2 कोटी 40 लक्ष रुपयांचं अनुदान दिलेलं आहे.
आम्ही 80,000 क्विंटल कापूस खरेदी केला, त्याचसोबत 35,000 क्विंटल सोयाबीन खरेदी केलं आणि 36,000 क्विंटल चणा खरेदी केला आणि 3,000 क्विंटल तूर खरेदी केलं. दलाली बंद झाल्यामुळे डायरेक्ट शेतकऱ्यांचा माल आमच्याकडे यायला लागला.
आइए जानते हैं संस्था से जुड़े किसानों की राय.
जेव्हापासून या कांचन फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार झाली आमच्या इथं, तेव्हापासून आम्हाला नगदी पैसे जरी घेतले, नगदी चुकाऱ्यामध्ये कटणी नाही.
आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर त्या ठिकाणी गावाला स्वतःच्या परिवर्तनाकरता तयार करायचं आणि त्याकरता त्याला मदत करायची, जेणेकरून ज्यावेळी हे जे ग्राम परिवर्तनाचे जे दूत आहेत, हे दूत ज्यावेळेस तिथनं जातील त्यानंतर देखील ही गावं तशीच त्या ठिकाणी परिवर्तित असलेली आपल्याला दिसतील.
VSTF के सानिध्य में हम हर दिन आगे बढ़ते हैं, बदलाव की लौ को आग देने का हुनर रखते हैं. बदलाव हमारा एकमात्र वादा है और इस वादे को हम सर आंखों पर रखते हैं.